मंदिर जे उभं आहे ते शहाण्णव खांबावर उभं आहे. मंदिराचे चित्र आहेत शिखरावर, ते शहाण्णवच आहेत. आणि विशेष म्हणजे तर
नमस्कार मित्रांनो, मी sudarshan bhosale. स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दौरा या सिरीजच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी करमाळा तालुक्यातील संगमेश्वर येथे असणारे संगम मंदिर या ठिकाणी आलो होतो. तर तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि आता इथून चाललो आहे मी करमाळा येथे कमला भवानीच्या मंदिरामध्ये. तर ते एक मंदिर आणि जवळच एक शहाण्णव पायऱ्याची विहीर आहे. तर ते दोन पॉईंट आपण या व्हिडिओमधून कव्हर करणार आहेत. चला तर मग पास एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती करमाळा आहे. बाकी माहिती तिथे गेल्यानंतर सांगतो. चला तर आता पोचलेले करमाळा येथे असणारे कमला भवानी मंदिर. या साईडला इकडे टू व्हीलर पार्किंग आहे आणि इकडं फोर व्हीलरची पार्किंग आहे. आणि समोर हे जे दिसतं हे मंदिराचं मेन गेट आहे. इथे एंट्री पॉईंटला काही प्रसाद वगैरे भेटतील. आज संडे असल्यामुळे, सुट्टी दिवस असल्यामुळे भरपूर पब्लिक इथे आलेलं आहे. इथे गर्दी आहे आज देखील इथे. आणि इकडे मंदिराचं बांधकाम देखील चालू आहे वरती शिखराचे. तर मित्रांनो आता आतमध्ये आलेलो आहेत आपण. हे देवी आहे आणि हे इथले पुजारी आहेत. तुमचं नाव काय?
रत्नदीप सोरटे.
आणि इकडे देखील आहे ते.
रोहित महादेव पुजारी.
आणि तुमचं?
सचिन सोरटे.
तर काका आपल्यासाठी मंदिराची थोडीफार माहिती सांगा आम्हाला आमच्या चॅनलसाठी.
नमस्कार, मी देवस्थानचा पुजारी बोलतोय. त्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की हे मंदिराची बांधणी झाली आहे साडेचारशे वर्षापूर्वीची. निंबाळकर राजे राजाराव रामबा निंबाळकर यांनी हे मंदिर स्थापना केलेली आहे. साधारण साडेचारशे पाचशे वर्षाचा अंदाज आहे की त्याचा चालला आहे. तर हे खांबाचं वैशिष्ट्य असं आहे की मंदिर जे उभं आहे ते शहाण्णव खांबावर उभं आहे. मंदिरावर जे चित्र आहेत शिखरावर ते शहाण्णवच आहेत. आणि विशेष म्हणजे तर जे मंदिराच्या साईडने कमान आहेत त्या कमानीला पण वावऱ्या शहाण्णवच आहेत. आणि ते सर्वजण शहाण्णव कोळी मराठा आहेत. आणि ते जे पुजारी आहेत ते पण मराठीच आहेत, शहाण्णव कोळीच आहेत.
ह्यांचे वैशिष्ट्य निंबाळकर राजे हे रोज डेली प्रवास करत होते घोड्यावर, तुळजापूरला जायचे आणि त्यांना प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी वरदान मागितलं की बाबा तू माझ्या गावी चल, मला वय झाल्यानंतर दर्शनाला येता यायचं नाही, असं त्यांची एक मागणी होती. आई साहेबाला त्यांनी मागणी पूर्ण केली आणि ते घरापाशी आल्यानंतर त्यांनी वळून बघितले की बाबा देवी बोलल्याप्रमाणे आले का नाही बघण्यासाठी. त्यांनी घरापाशी नंतर वळून बघितले की आलेत का नाही, तर ते इथं आले ते माळावर. तर इथं स्थापना त्यांनी झाली इथं मंदिरात. तेव्हापासून हे मंदिर ओळखलं जातं. देवीचं नाव कमला भवानी आहे. तुळजापूरचं दुसरं स्थान कोल्हापूर, तुळजापूर, राशीन आणि करमाळा असं या देवीचं वैशिष्ट्य आहे. जा चारशे फुटामध्ये आहे. तर या मंदिराची यात्रा नोव्हेंबरच्या तीस तारखेला म्हणजे कार्तिक पौर्णिमेपासून पाच दिवस असते. मोठा उत्सव असतो संध्याकाळी बारा वाजता चतुर्थीला बघण्यासारखा असतो. भरपूर भक्त येतात, जवळजवळ भरपूर गर्दी म्हणण्यापेक्षा लाख दोन लाख भाविक असतात संध्याकाळच्या वेळेस. आणि नवरात्रोत्सवामध्ये नवचंडीमध्ये खूप माणसं येतात. शहाण्णव ग्रामीण भागातले खेड्यात आहेत, ते गावातून लोक येतात. नाशिक, पुणे, मुंबई, जालना, औरंगाबाद, बीड ह्यांचं एक कुलदेवता आहे देव मंदिर. त्या त्यामुळं भाविकांची गर्दी भरपूर राहते या मंदिरात आणि जागृत देवस्थान आहे.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल की इथले जे पुजारी होते त्यांनी आपल्याला मंदिराची सर्व काही माहिती सांगितलेली आहे. इंटरनेटवर माहिती शोधण्यापेक्षा जे इथले लोकल लोक असतात त्यांच्याकडनं माहिती जाणून घेतली का नाही तर प्रॉपर माहिती भेटते आपल्याला. कसं इंटरनेटवरती जेवढं जवळच्याने त्यांनी कोणी जेवढं तिथे सेव्ह केलेलं असतं तेवढंच असतं, पण इथले जे आता मंदिराचे मेन पुजारी आहेत त्यांनी जर माहिती सांगितली म्हटल्यानंतर तीच माहिती खरी असणार, कारण त्यांना माहिती सर्व काही, ते पुजारी आहेत तिथलेच. त्यामुळे लोकल लोकांना शक्यतो माहिती विचारत जावं तिथे जवळपास गेल्यानंतर. इंटरनेटवर माहिती शोधण्यापेक्षा ती माहिती खरी असते, बरी पडते ती. तर मित्रांनो, इकडून आल्यानंतर हा मंदिराच्या पाठीमागं एक दरवाजा आहे. हा जो दरवाजा आहे हा डायरेक्ट खालून दरवाजा येतो चालत येण्यासाठी, आणि, आणि आपण ज्या दरवाजाने एंट्री केली तो दरवाजा मेन दरवाजा आला पुढचा, आणि हा पाठीमागचा दरवाजा आहे. या दरवाजाने पायरी वाट आहे ती दरवाजाची.
तर मित्रांनो, आता दर्शन करून बाहेर आलेलो आहे मंदिराच्या आणि मंदिराच्या समोरच या बाजूने इथून असा एक रोड जातो इकडे पाठीमागे. इकडे आहे शहाण्णव पायऱ्याची विहीर. तेच त्यांनी मागाशी जे सांगितलं शहाण्णवचं, शहाण्णव कोळी मराठा, तसंच एक शहाण्णव पायऱ्याची विहीर आहे ते ते एक पाहून जावे जात जातं. तर मित्रांनो, ही आहे ती शहाण्णव पायऱ्याची विहीर. या विहिरीला संपूर्ण शहाण्णव पायऱ्या आहेत, त्यामुळं शहाण्णव पायऱ्याची विहीर असं म्हणतात या विहिरीला. आणि या विहिरीचा काही भाग हा या विहिरीचा उपयोग हा सैराट मूवीमध्ये सैराट मूवीमध्ये केला होता. ती आतमधून अशी विहीर आहे शहाण्णव पायऱ्याची आणि आतमध्ये खूप घाण झालेली आहे इथं, पाणी पण खूप घाण आहे. खालनं असा व्ह्यू दिसतो मंदिराचा, असा व्ह्यू दिसतो या विहिरीचा. आणि या विहिरीचा उपवापर हा सैराट मूवीमध्ये पण केला गेलेला होता. टुरिस्ट भरपूर येतात इथे, इथे आलेले ते फोटोशूट चालू इथे भरपूर टुरिस्ट येतात. तसं तर काय नाही खास या विहिरीमध्ये, कारण भरपूर घाण झालेली आहे. इथल्या गव्हर्नमेंटने लक्ष द्यायला हवं इकडे, कारण टुरिस्ट पॉईंट असल्यामुळे हा इथे भरपूर तरीसुद्धा खूप घाण आहे, स्वच्छतेची गरज आहे या पॉईंटला. तर मित्रांनो, ही शहाण्णव पायऱ्याची विहीर आहे आणि त्याच्याच बाजूला हे झाड आहे, हे पण वाळून गेलेलं झाड. आणि ह्या साईडला ह्या झाडा झाडाचा जो फांटा होता त्या फांदीवरती आरची व पारशा बसलेली, त्यामुळे हे झाड पण खूप फेमस होतं त्यावेळेस. आणि ॲक्च्युली ॲक्च्युली या विहिरीला पण या ही विहीर पण तेव्हाच फेमस झाली जेव्हा त्या मूवीच्या माध्यमातून जेव्हा ते व्हायरल झाली तेव्हाच ते तेव्हा हे झाड आणि ही विहीर हे तेव्हा फेमस झालं. तोपर्यंत इथल्या जवळपासच्या लोकांना माहिती होतं, पण इकडे कोण जास्त करून येत नव्हतं. मित्रांनो, ही होती एक मंदिराची व जवळच असणारी शहाण्णव पायऱ्या, हे दोन पॉईंट ह्या व्हिडिओमधून आपण कव्हर केले. आणि आता मेन पॉईंट की इथं जर यायचं असेल तर कसं यायचं, तर इथं येण्यासाठी तुम्ही बाईक किंवा कारने येऊ शकता. हे ठिकाण करमाळ्यातील करमाळा तालुक्यातील हे करमाळाच ठिकाण आहे. हे सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं. सोलापूरपासून एक साधारणतः एकशे पस्तीस किलोमीटर, तर पुण्यापासून भिगवण मार्गे एकशे साठ किलोमीटरच्या अंतर असे बसतं. आणि जर तुम्ही रेल्वेने याचा विचार करत असाल तर इथे एक दहा पंधरा किलोमीटर अंतरावरती जेऊर रेल्वे स्टेशन आहे.
Pune Solapur महामार्गावरील हे रेल्वे स्टेशन आहे. बसने येत असाल तर करमाळा बस स्टॉपपासून मंदिराचं अंतर एक जवळपास दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्हाला रिक्षा वगैरे भेटून जातील, त्याने सुद्धा येऊ शकता. आणि इकडे पार्किंग आहे, गाडीने जर आला तर बाईकला आतमध्ये पण पार्किंग आहे, गाडीला पण, आणि बाहेर पण पार्किंग आहे इकडे. आणि पार्किंग he free of cost आहे. नवरात्रीमध्ये भरपूर गर्दी असते, यात्रा असते नवरात्रीचे नऊ दिवस इथे. बाकी या व्लॉगसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.